नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी मानपाडा पोलिसांची कामगिरी दोन कोटीच्या खंडणीसाठी अपहरण केलेल्या सात वर्षाच्या चिमुकलीची अवघ्या साडेतीन तासात पोलिसांनी सुटका केली असून या प्रकरणी दोन संशयितांना ताब्यात घेण्याची कामगिरी मानपाडा पोलिसांनी केली आहे मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विजयसिंह अनंत डोंबिवली पूर्व येथे राहणाऱ्या महेश भोईर यांचा सात वर्षीय मुलगा सकाळी वाजता वाजण्याच्या दरम्यान रिक्षातून शाळेला जात असताना खंडणीसाठी अपहरण झाल्याची तक्रार पोलिसांना सकाळी साडे नऊ वाजता दिली खंडणीसाठी अपहरण करणाऱ्या आरोपींनी पैसे न दिल्यास तसेच पोलिसांना कळवल्यास मुलास जिवे मारण्याची धमकी दिली होती पोलिसांनी या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून मानपाडा पोलीस ठाण्याचे गुन्हा प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदारांची पाच वेगवेगळी तपास पथके तयार करून त्यांना अपहृत मुलाचा शोध घेण्याकरता आजूबाजूच्या परिसरात रवाना करण्यात आले होते मानपाडा पोलिसांनी बारकाईने तपास करता अपहृत मुला शाळेत घेऊन जाणारा रिक्षा चालक विरेन पाटील यांचा पोलिसांना संशय आला त्या अनुषंगाने पोलिसांनी विरेन विषयी तांत्रिक माहिती प्राप्त केली त्यानंतर मिळालेल्या माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून विरेन पाटील आणि रिक्षाचा माप काढून अवघ्या साडेतीन तासात अपहृत मुलाची शहापूर येथून सुखरूप सुटका केली आहे अपहृत मुलास त्याच्या आई वडिलांच्या ताब्यात देण्यात आले आहे या गुन्ह्यात दोन्ही संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून इतर आरोपीचा शोध घेण्यात येत आहे अपहरण झालेला आहे नेमकं काय प्रकरण आहे आज सकाळची घटना आहे रिजन्सी आनंदम या ठिकाणी श्री महेश भोईर यांच्या सात वर्षा मुलाचं अपहरण झाल्याची माहिती आम्हाला सकाळी सव्वा नऊ साठ नऊच्या दरम्यान मिळाली पोलिस स्टेशनला सदरची घटना माहिती मिळाल्यानंतर आमच्या पुल स्टेशन सिनियर पी आय पी आय कादबानी आणि सर्व टीम्स या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या इतरही पुल स्टेशनचे आम्ही डी बी पथर या ठिकाणी बोलवली आणि जवळजवळ आमच्या सात ते आठ टीम ह्या सर्व ह्याच्यावरती अपहरणाच्या प्रकरणावरती तपास करत होते त्या तपासामध्ये ज्या रिक्षा चालकाबरोबर सदर मुलामध्ये स्कूलला सोडण्याकरता साडेसात वाजता त्याला घेऊन गेले होते त्याच चालकावरती आमचा डाऊट होता नंतर त्याची चौकशी आणि इतरही आमच्या टेक्निकल अॅनालिसिसमधून आम्हाला सदरच्या रिक्षाचालकानेच त्या मुलाला घेऊन गेल्याबाबतची आम्हाला खात्रीला एक माहिती समजली आणि घटना साडेनऊ वा घडली होती आणि बारा वाजता दरम्यान सदर मुलगा आम्हाला शहापूर नाशिक हायवेवरती या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी गेली आणि साडेतीन तासामध्ये अपहरण केलेल्या सात वर्षाचे मुलगा आणि त्यामध त्याबरोबर असणारे आरोपी यांना बा बारा वाजेच्या दरम्यान आमच्या टीमने शहापूर पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे आत्तापर्यंत या सदरच्या गुन्ह्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे अजूनही दोन अल्पवयीन मुलांना आमच्या टीमने ताब्यात घेतले आहेत आणि इतरही आरोपींचा त्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे आणि ही पूर्ण कामगिरी जी आहे आमच्या सिनियर पी आय कातबाने त्यांच्याबरोबर ए पी आय पाटील पी आय गुंड पी आय चोपडे ए पी आय राळेभात आमचे ए पी आय फडोळ ए पी आय सावती जगताप आणि आमच्या सर्व डिटेक्शन स्टाफ यांनी ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे आणि साडेतीन तासामध्येच या मुकलेला त्याच्यामधून आणि आरोपींना यामध्ये अटक केलेला आहे सर किती लाखाची खंडणी त्या माझ्या अपहरण करते अपहरणकर्त्यांनी त्यांच्याकडे दोन कोटी रुपयाची खंडणी पार्थम्याच्यामध्ये दोन कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि दोन कोटी रुपये ते आणि आमच्या तुमच्या मुलाला घेऊन जा अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सतत प्रकार झालेला आहे रिक्षावाल्यांनीच अपहरण केलं की जो नेहमी त्याला शाळेत जो रिक्षावाल्याला अटक केलेली आहे त्याचा भाऊ हा रोज सदर मुलाला शाळेमध्ये स्कूलला सोडवण्याकरता घेऊन जात असे आणि आज त्याचा भाऊ न येता त्याच्या भावाला त्यांनी ह्या मुलाला सोडण्या पाठवलं होतं म्हणजे ज्या वेळेमध्ये त्यांनी परत यायला पाहिजे त्या वेळेमध्ये परत न आल्यानंतर त्याला फोन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं गेलं की हा सदर सप्रकाराबाबत माहिती मिळाली आणि त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क केला असता आमच्या टीमने तात्काळ त्याची दखल घेऊन त्या ठिकाणी ह्या टीम स्थापन करून तपास केलेला आहे पुढे कशासाठी गेलं काही माहिती मिळाली पैशाकरता दोन कोटी रुपयाच्याकरता केल्याबाबतच्या आमचा हा प्राथमिक तपासामध्ये आत्तापर्यंत निष्पन्न झालेला आहे तरीसुद्धा ह्याच्यामध्ये तपास सुरू आहे इतरही बाबीमध्ये इतरही आरोपी आणि इतर कोणते कारण आहेत का याबाबतचा पोलीस तपास करत आहेत आरोपी त्याच्यामधले दोन जे आहेत ते ओळखीचे आहेत आणि इतरही त्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे ते याच परिसरातील म्हणजे मानपाडा हदीमधीलच इतर गाव गावामधील असल्याबाबतची माहिती आहे त्याबद्दलची आमच्या टीम्स त्यांच्या पाठीमागं आहेत आणि आत्तापर्यंत दोन मेजर आणि दोन अल्पवयीन मुलांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे त्याबाबतची आमची तपास सुरू आहे सदरचे सगळ्या आरोपींनी कट कोणत्या ठिकाणी केला होता आणि त्या कारणाकरता इतर कोणकोणते लोक त्या सहभागी आहेत प्रायमरी त्या संदर्भाने आपण चार लोकांनी ताब्यात घेतलं तर इतर लोकांचा सहभाग असण्याची शक्यता आहे आणि याबद्दलचा कोणत्या ठिकाणी कट केला याबाबतचा आमचा फुली तपास सुरू आहे नाही तो आता चांगला आहे तो सगळा घटनाक्रमसुद्धा सांगत आहे अजूनही तो त्यांच्या पालकांच्या बरोबर आहे त्यांच्या त्याच्याकडे पण आमची टीम त्यांच्याकडे पण विचार पुस्करत आहे आणि त्याच्याकडून सुद्धा माहिती मिळून त्यानंतरही सुद्धा आम्ही त्यामध्ये अजून तपास करत आहोत आरडीयू या प्रकारचे असे काही गुन्हे कोणते गुन्हे नाहीत पण सध्याचा प्रकार हा पैसा करता त्यांनी केल्याबाबत आतापर्यंत प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आमचे ध्येय आम्ही तुमच्यासोबत तरकुणा भेटूया याच ठिकाणी या सोळी तोपर्यंत धन्यवाद